Good morning. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात. कसे आहात सगळे? तर लवकरच दिवाळी येते, तर ऐन ॲडव्हान्समध्ये तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. ॲक्च्युली मी अजून आंघोळ पण नाही केली आहे, पारुशीच आहे. <laughs> कारण मी म्हटलं आधी सगळं साफसफाई करावी, क्लिनिंग करावं आणि मगच आंघोळीला जावं. तर आजचा फुल डे असा ब्लॉग असणार आहे. घराचे हाच ब्लॉग कंटिन्यू होईल, कारण माझं दोन दिवस दिवाळीचं शूट चालणार आहे. तर कसं कसं शूट होत आहे, मेकअप कसा होतोय वगैरे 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 ते सगळं तुम्हाला बघायला भेटेल. काय हो. आणि इकडे शंभूची आंघोळ झाली आणि शंभूचे पप्पा पारुशच बसलेत. आणि शंभू आहे ना, जसं सुट्टी लागली ना स्कूलला तसं तो पहाटेच उठून लवकर आंघोळ करून बसतो.
ते स्कूल मध्ये चालू होतं त्यावेळेस उठत नव्हता.
हा, स्कूल जेव्हा चालू होतं त्यावेळेला तो उठायचा नाही, उठूट म्हणायला लागायचं. आता जशी सुट्टी लागली तो लवकर उठतोय, छान आंघोळ बिंघोळ करून मस्तपैकी फ्रेश होऊन बसतोय. असा विषय शंभूचा.
बिना कामाचं करत बसतंय उगाच आमचं.
हम्म सो चला चला उठा की.
चल चल लगेच आवर.
हम्म ह्यांनी सांगितलं मी पारुस आहे, माझ्याकडे दाखवायचं नाही.
हा चल मी पारोस ए गप्प आहे, मी नको नाही.
बघू दाखवू का? आ नाही बाबू, मम्माने ना आंघोळ नाही केली, मम्मा ओनली फ्रेश झाली. कारण मी म्हटलं की आहे ना, मला हेअर वॉश वगैरे पण करायचं आहे ना, मग म्हटलं की एकदाच सगळं झाडून लोटून पुसून बिसून सगळं काम आवरायचं आणि मग एकदाच फ्रेश व्हायचं, मग परत त्यात हात घालायला नको. म्हणून मग माझं चाललंय रामायण. सो आता मेकअप बघा, मेहंदी वगैरे पण काढली चंद्रकोर छान अशी. तर कसं होतंय मेकअप वगैरे त्यासाठी असंच पुढे कंटिन्यू बघत राहा. चला,
होय, एवढ्या सकाळ सकाळ कसल्या गोळ्या खाते तू?
रोजच आहे माझं हे क्युअर स्किनच्या ग्लुटा टॅबलेट आहेत. हा, तर आता विषय निघाला हे मी का खाते, कारण विचार असं आहे की आता बघा दिवाळी आहे, दिवाळीची साफसफाई वगैरे झाली आणि मेन म्हणजे असं असतं ना की सणासुदीच्या टाइमला मेन स्किनची केअर घ्यायची खूप जास्त गरज असते, कारण स्किनवरती डलनेस येतो, टॅन होतो, असं काही दिसायला नको. सणासुदीच्या काळात मेन स्किन हायड्रेटेड आणि छान ग्लोईंग दिसली पाहिजे. त्यासाठी तर मी स्किन केअर तर एनी टाइम घेतच असते, हे तुम्हाला माहिती आहे. आणि मी हे क्युअर स्किनचे हे वाले प्रोडक्ट्स यूज करते, हे पण तुम्हाला माहिती आहे की खूप म्हणजे जवळपास एक दीड वर्ष झालं मी हे प्रोडक्ट्स यूज करते आणि त्याचा जो काही रिझल्ट आहे तो तुमच्या समोर आहे आणि तुम्ही तो बघताय. कारण आधी जे माझे पिंपल्सचे मार्क्स वगैरे होते तर ते बऱ्यापैकी हाईड झालेले आहेत आणि प्रोडक्ट म्हणाल तर एवढा म्हणजे संपत आले बऱ्यापैकी. आता माझं सेकंड दुसरं वाला किट ऑर्डर करायची टाइम आलाय जवळ. तर जे कोणी नवीन आहे त्यांच्यासाठी परत एकदा सांगते, क्युअर स्किन हे एक ॲप आहे, तुम्ही तुमच्या अँड्रॉइड फोनमध्ये किंवा आयफोनमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करू शकता. मोबाईल नंबर टाकून रजिस्टर करायचा, तिथं स्किन किंवा हेअर असं चूज करायचं असतं. तर तुम्हाला जर हेअरचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हेअर करा, मला स्किनचा आहे तर मी स्किन केलेला. काही क्वेश्चन्स विचारले जातात तर त्यांचे डॉक्टर्स आहेत ते आपल्या स्किनला अनालिसिस करतात. फेसचा फोटो क्लिक करायचा असतो, साईड फोटो क्लिक करायचा असतो आणि तो क्लिक झाल्याच्या नंतर काही सेकंदातच त्यांचे डॉक्टर आपल्या स्किनला अनालिसिस करून आपल्या स्किनसाठी परफेक्ट असं किट तयार करतात. माझ्या स्किनसाठी हे वालं किट आहे ज्याच्यात पाच प्रोडक्ट आहे आणि हे किट आहे बावीसशेचं, पण तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये तुमचं किट भेटून जाईल.
ह्यांचं फास्ट आणि फ्री डिलिव्हरी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही जर माझा coupon code Ashwini one hundred use केला तर तुम्हाला मिळणार आहे शंभर रुपयेचा स्पेशल असा डिस्काउंट. आणि ह्याचं नाईन्टी एट पर्सेंट ॲक्युरेसी आहे. दोन ते तीन आठवड्यांमध्ये ना रिझल्ट दिसायला चालू होतं. डर्माटॉलॉजिकली टेस्टेड आहे, गव्हर्नमेंट रजिस्टर्ड आहे, तर नो टेन्शन, कोणताही साईड इफेक्ट नाहीये. तर नक्की जाऊन बाय करा. आणि हो, हे किट तुम्ही बाय केल्याच्या नंतर ते फॉलोअप सेशन वगैरे तुम्हाला ऍपमध्येच बघायला भेटतं, कुठेही बाहेर जायची गरज नाहीये. मंथली त्यांचं फॉलोअप सेशन असतं, त्यांचे डॉक्टर्स मंथली आपल्या स्किनला चेक करतात आणि बघतात की काही नाही का प्रोडक्टमध्ये चेंज हवाय की ॲज it is ठेवायचंय ते. आणि तिथे रिमाइंडरचं ऑप्शन पण आहे. रिमाइंडर ऑन केल्याच्या नंतर तुम्हाला ते नोटिफाय करत राहतं की तुमच्या स्किनला प्रोडक्ट ऍप्लिकेशनचा टाइम आलाय, प्रोडक्ट किती क्वांटिटीमध्ये लावायचे, कोणत्या टाइमला लावायचे, हे सगळं तुम्हाला ऍपमध्येच बघाय बघायला भेटतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे डाएट प्लॅन पण तुम्हाला ऍपमध्येच बघायला भेटेल, तर त्यासाठी कुठेही जायची गरज नाहीये. सो गाईज, नक्की नक्की ट्राय करा आणि माझा coupon code Ashwini one hundred use करायला अजिबात विसरू नका. ह्याचा लिंक मी कमेंटमध्ये पिन केलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे, लगेच जावा आणि ऍप डाउनलोड करा. चला चला चला.
आवरा आवरा.
रात्रीचे सहा वाजलेत आणि मी कपडे वाळायला टाकते. विषय असा झाला की सकाळी आम्ही जिमला गेलो, जिमवरून तिकडंच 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 भरकटत राहिलो.
हम्म. हम्म.
दुपारी दोन वाजता घरी आलो, घरी येऊन फक्त आंघोळ केली आणि त्याच्यानंतर परत एक काम होतं तिकडे गेलो.
हम्म.
तर आता डायरेक्ट पाच वाजता घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मशरूमची भाजी, चपाती आणि भात केलाय पाच वाजता. जस्ट जेवून भांडी घासल्यात आणि कपडे तर आज मशीनलाच लावलेले आहेत. आणि आता कपडे टाकायला लागले, सहा वाजले आता डॉट, कारण आता येणार आहे माझ्याकडे मेकअप आर्टिस्ट, ते पण दिवाळीच्या शूटसाठी. आज माझं आहे लक्ष्मीपूजनचं दिवाळीचं शूट. ऍक्च्युली त्यांनी खूप सारे हॉटेल बघितले होते, मी तर म्हणत होते इंदापूरला चला, पण त्यांना टाइम नव्हता, म्हणजे तेवढा मेकअप आर्टिस्ट आणि फोटोग्राफरला तेवढा टाइम नव्हता की इंदापूरला यायला. म्हणून म्हटलं बाकीच्या दुसऱ्या हॉटेलमध्ये करण्यापेक्षा आपण कुठेतरी मंदिरातच करूया. तर आमच्या इथल्या जवळच्या एका मंदिरात मी शूट आहे, सो ते पुढे जाऊन तुम्हाला बघायला भेटेल. तर असंच कंटिन्यू बघा की आजचा माझा मेकअपचा लुक कसा होतोय, हेअरस्टाईल कशी होती, साडी कशी वाली असणार आहे. मीच एक्सायटेड आहे की मला कशी वाली साडी भेटणार आहे आज वेअर करायला ते सगळं. सो असंच पुढे कंटिन्यू बघा लुक लुक कसा होतोय लुक. Finally makeup ready. तर कशी दिसते मी, ही अशी वाली साडी, अशी वाली ज्वेलरी आणि असा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे. तरी त्या मानाने फास्ट झालंय, म्हणजे दोन तासात जिकडचं तिकडे झालंय सगळं. आता आम्ही निघालोय शूटला, आहे की नाही? चलो मंदिरात आलोय आणि मंदिराचं ऑलरेडी इकडे डेकोरेशन आहे, पण हे डेकोरेशन दिवाळीच्या काही कामाचं नाहीये. तर आमचं इकडे डेकोरेशन चालू आहे, इकडे सगळेजण रांगोळी काढतायत. इथे एक लाइटिंगची माळ लावली आहे आणि इकडे एक अशी वाली लाइटिंगची माळ लावायचं काम चालू आहे. बघूयात आता कसा होतोय एंड डेकोरेशनचा आणि तिथून पुढे शूट. आता जवळपास पावणे नऊ वाजलेत. मंदिरात आज शनिवार आहे म्हणून आम्ही आलो की म्हटलं की शनिवारची काही गर्दी नसेल, पण गाडी वगैरे आणली इथं पूजायला, तर आहे बऱ्यापैकी गर्दी आज.
फायनली आलो घरी आणि घरी यायला वाजलेत अकरा. अकरा वाजता आलो आम्ही. आणि त्याच्यानंतर म्हणजे स्वयंपाक करायला तर स्टॅमिनाच नव्हता म्हणून पार्सलच आणलं, ते खाल्लं. आता बारा वाजलेत आणि केसांचा अवतार असं झालेला की इथं कर्ल्स केलेले पुढचे, आणि मग मी छान असं तेल लावले, त्यांनी स्प्रे वगैरे मारला, त्याच्यामुळे कडक झालेत ना, तर छान असं ऑइल लावून ठेवलंय आणि एकदाचा मेकअप उतरवला. सो आजचा लुक कसा वाटत होता हे नक्की सांगा कमेंटमध्ये.
इकडचं झालंय का तुझं?
हो झालाय. आजचा लुक कसा वाटत होता ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता उद्या परत एकदा शूट आहे, जे की त्यात शंभू पण असणार आहे, अभ्यंग स्नान वगैरे दिवाळी पहाटचा. आणि म्हणजे मला तर मेकअप हा प्रकार आवडतच नाही, काय माहिती का, पण ठीक आहे, त्यातली त्यात छान होता मेकअप, आवडला मला. पण उद्याचा कदाचित ह्याच्यापेक्षा पण कमीत कमी मेकअप असणार आहे आणि मी सांगणार आहे की कमीत कमी मेकअप हवा आहे मला असा. सो उद्याचा लुक कदाचित छान बघण्यासारखा असणार आहे. तर कारण सिम्पल गावाकडचा सीन आहे सगळा. आम्ही शूट करायला पण इथून उरुळी कांचनला जाणार आहेत पण कारण मला तो दिवाळी पहाटेचा ते कौलारू घर गावाकडचं सगळं लुक तसा मला हवं आहे, गाई वगैरे हवी आहे, तर म्हणून आम्ही तेवढ्या लांब जाणार आहे. तर उद्याचा लुक सिम्पल अँड सोबर आणि छानच असणार आहे कदाचित, मी असं म्हणते. पण मी त्यांना सिम्पलच करायला लावणार आहे, नो मेकअप लुक असा नॉर्मल लिपस्टिक आणि छान साडी असंच.
ए, तुझा मोबाईल कुठे आहे?
माझा मोबाईल माझ्याच हातात असणार आहे ना,
हा.
काय माणूस आहे राव. सो चलो असंच पुढे कंटिन्यू बघत राहा, उद्याचं शूट कसं होतंय तो. चलो शंभू तिथून बाय करते.
सकाळ सकाळ सँडविचचा प्रोग्राम.
सँडविचचा प्रोग्राम.
एवढं काय काय टाकतो त्यात?
हा बरंच काय काय, बीट, काकडी, बटाटा, टोमॅटो. अहो टोमॅटो टोमॅटो चिरलंच नाही तुम्ही.
टोमॅटो.
हा, आणि चीज आणि चटणी केली आहे,
हा, म्हणजे थोडक्यात हे मी चिरलंय हे सगळ्यांना मा कळलं आता.
कळलं हो.
हम्म.
आणि चटणी केली आहे.
हम्म.
आणि विषय असा आहे की आम्ही मैद्याचे ब्रेड खात नाही, सो ब्राऊनच ब्रेड आणले, त्याच्यामुळे ब्रेड छोटे छोटे आहेत, कारण सँडविचचे ब्रेड कसे मोठे असतात ना, पण आम्ही मैदा खात नाही म्हणून म्हटलं ठीक आहे छोटे तर छोटे ब्रेड, पण ब्राऊनच ब्रेड.
हम्म. ब्राऊन ब्रेड. हम्म. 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 हेल्दी.
आणि काल एवढं थकल्यासारखं झालं शूट करून, असं काही निवांत उठले. अजून माझी आंघोळ पण नाही, कारण मला हेअर वॉश करायचं आणि मी ह्या पाण्याने हेअर वॉश नाही करत. आता हे जेव्हा पाणी आणून देतील त्याच्यानंतर हेअर वॉश होईल. पण म्हटलं ऍटलिस्ट मग काय गावातनं माणसं बोलवता का मांजरीचं?
अरे मी आणून द्यायचं पाणी. तुझं तो आण.
तर आता हे पाणी आणून देतील, त्याच्यानंतर माझं हेअर वॉश होईल. तोपर्यंत म्हटलं ऍटलिस्ट नाश्ता बिष्टा तरी करून बसावं.
हम्म हम्म हम्म
आज आंघोळ उशीर आहे याचा अर्थ. आणि परत आणि परत संध्याकाळच्या शूटची तयारी.
राहू दे आता, आता कशाला थोड्यासाठी करायचं. हम्म.
आता कंटाळा आला आज खरं, पण करावं तर लागलच, आहे का नाही?
ठीक आहे, ब्रेड आवर आधी खाऊन घेऊ पहिलं.
हम्म चला, फायनली दुसऱ्या दिवशीच्या शूटची तयारी. आता जवळपास पावणे सहा वाजत. आता आम्ही निघाले उरुळी कांचनला. मी हा वाला ड्रेस घातलाय. हा चला, डेकोरेशनचं थोडंफार साहित्य घेतलं आणि बाकी बॅग इथं ठेवलं. चलो. तर फायनली मी रेडी झाले आणि आम्ही आलोय ह्या लोकेशनला. तर खूप सुंदर असं घर आहे आणि साईडचा ॲम्बियन्स म्हणाल तर ॲम्बियन्स पण खूप छान आहे. फक्त आता आम्ही वाट बघतोय, आम्ही रेडी झालो ॲक्च्युली, फोटोग्राफर येत आहेत म्हणून वाट बघतोय. आणि असेवाली साडी घातली आहे नऊवार, छान चोळी बिळी, simple and sober look. So look कसा वाटतोय, कालचा छान होता की आजचा छान आहे हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आता शूट कसं होत आहे ते पुढे जाऊन तुम्हाला कळेलच की कसं कसं शूट येते. सगळं नाही मी दाखवणार, नाही तर तुम्हाला रील बघायला इंटरेस्ट नाही राहणार. त्याच्यामुळे लुक बघून घ्या. शूटचं थोडीशी थीम दाखवेल, बाकी शूट कसं होईल ते तुम्हाला रीलमध्ये शॉर्टमध्येच बघायला भेटेल. चला. आणि शंभूचं इकडं नेहमीप्रमाणे मस्ती आहे की शंभू जिथं जाईल तिथं मस्ती करत असतो. <laughs>
परत एकदा परत एकदा.
ते पाहिलं आमचं शूट खूप सुंदर झालं. दिवाळी पहाट आणि गाईचं वसुबार असतं, पण तिकडे गाई होत्या, तिकडे छान ओवाळून वगैरे आलो. तर सगळेच गायब झाले. तर <laughs> ब्लॉग चालू झालाय तर तिकडं त्या मावशी लपल्यात, त्या ताई तिकडं पळाल्यात.
सगळे झाले, सगळेच.
तर सगळ्यांनी खूप छान सपोर्ट केला आणि खरंच खूप खूप thank you so much. तिकडे ते काका थांबल्यात. म्हणजे ऍक्च्युली आता अकरा साडे अकरा वाजले, करायची त्यांचं झोपायचा टाइम लवकर असेल ना, आमच्यामुळे सगळ्यांना डिस्टर्ब झालं, खूप वेळ जागावं लागलं. आणि ह्या ताईंचं रेंटलचं आहे शॉप. जर तुम्हाला काही रेंटवरती हवा असेल ज्वेलरी किंवा साडी वगैरे तर मी खाली त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करेल, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. आणि ह्या आहेत माझे मेकअप आर्टिस्ट, जे दोन दिवसाचं शूट आहे, दोन दिवसाचा मेकअप ह्यांनीच केला. जर मेकअप पण करायचा असेल तर मला सांगा, मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला नक्की शेअर करेल. सो सगळ्यांना thank you so much.
तुम्हाला पण thank you. तुम्हीच या परत.
Good morning. तर आज तिसऱ्या दिवसाची सकाळ झाली. तर कालचं तुम्ही शूट बघितलं. ऍक्च्युली आम्हाला यायला खूप रात्री लेट झाला, म्हणजे जवळपास एक दीड वाजले. त्याच्यामुळं काय ब्लॉग घ्यायचंच लक्षात नाही आणि मग आम्ही झोपलो. आणि मग आज मध्यरात्री आमचे भाऊजी पण आले, छोटे भाऊजी जे आमच्याकडे होते ते, त्यांचं काहीतरी काम होतं, सो ते पण आलेत पुण्यात. आणि तुम्ही म्हणाल की रोज उठून काय सँडविच करते, पण विषय असा आहे की काल आम्ही खाल्लेलं, आज ते आलेत तर त्यांच्यासाठी करते, नाही तर कालच आम्ही खाल्लेलं आहे की नाही.
हम्म. आता आज बी खायचं,
आता आज पण खायला लागलच.
खावंच लागेल, कारण दुसरं काय बनवणार नाही.
हम्म
सँडविच
दुसरं काय म्हणजे डायरेक्ट चपाती भाजी बनणार आहे ना, नाश्त्याला दुसरं काय.
तेच की, नाश्त्याला दुसरं काय नाही, तेच आहे.
हम्म हा हम्म सो आता त्यांच्यासोबत ह्यांना पण रिपीट आज सँडविच होत आहे आणि मला पण.
डायरेक्ट चपाती भाजी खाणार मग आम्ही. आणि तुला पण.